कुड्याच्या शेंगांची भाजी तुम्हाला माहीत आहे का? ही भाजी ना पावसाळ्यामध्येच मिळते. तर कुड्याच्या शेंगा ह्या मेमध्ये खूप फुलं आलेली असते कुड्याच्या झाडांना आणि त्यानंतर मग पावसाळ्याच्या सुरुवातीला ना ह्याला शेंगा धरतात. तर जेव्हा शेंगा कोवळ्या असतात ना तेव्हा ह्याची भाजी खूप छान बनते. तर मी सुद्धा ह्या रानात जाऊन कुड्याच्या शेंगा आणल्या होत्या. ह्या आधीसुद्धा मी एक व्हिडिओ पोस्ट केलेली आहे कुड्याच्या शेंगांची, जवळा घालून भाजी कशी करायची ती पोस्ट केलेली आहे. आज अजून एका वेगळ्या पद्धतीने आपण बनवणार आहोत. तर कुड्याच्या शेंगा आहेत ना, मी ह्या अशा बघा, ही अशी पूर्ण एक जुडीसारखीच धरलेली असते. तर त्याच्या ह्या शेंगा ज्या आहेत त्या मी सिंगल सिंगल करून घेते आणि, अ, हातामध्ये त्याचा असा बंच करते, म्हणजे मला कापायला एकदम इझिली जाईल. ह्याला ना चीकसुद्धा असतो, तर हाताला थोडंसं तेल लावलं तरीसुद्धा चालेल, इतका काही फार नसतो, नॉर्मलीच असतो. तर सुरीलासुद्धा थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि ना एकदम असं बारीक बारीक चिरून घ्यायचं. जसं आपण शेंगा कुठलाही आणतो, जसं गवार असेल, वालाच्या असतात, त्याला जसं चिरतो ना तसं चिरून घ्यायचं. फक्त ही भाजी करताना आता आपल्याला ना पाणी घालायचं आहे, पाण्यामध्ये ह्या कुड्याच्या शेंगा घालायच्या आहेत आणि पंधरा मिनटं छान उकळायच्या आहेत. आता शेंगा घातल्याच्या नंतर ना त्यामध्ये चमचाभर तेलसुद्धा घालायचं. जसं मी म्हटलं याला चीक असतो, तर भांड्यालासुद्धा ह्याचा चीक लागू नये म्हणून तेल घालायचं, म्हणजे ना सुटसुटीत अशा त्या होतात. तर इथे बघा छान पंधरा मिनटं, अ, ज्या शेंगा आहेत त्या बारीक चिरून घेतलेल्या त्या उकळून घ्यायच्या. पाण्याचा रंग तुम्ही पाहू शकता किती बदलला आहे, त्याचा सगळा चीक जो आहे ना तो तेलामध्ये गेलेला आहे. तर अशा मी चाळणीवरती ह्या शेंगा निथळायला काढून घेते. फोडणीसाठी कढईमध्ये तेल घालायचं, तेलामध्ये कढीपत्त्याची काही पानं, ठेचलेला लसूण घालायचा, एक चार ते पाच पाकळ्या छान लसणाच्या ठेचून घालायच्या त्याच्यामध्ये आणि बारीक चिरलेला कांदा घालायचा एक, त्याला ना छान परतून घ्यायचं. आणि कांदा परतून झाला की त्याच्यामध्ये ना मी इथे भिजत घातलेली कर्दी आहे, कर्दी जी असते ना सुकी कोलंबी, तिलाच इथे भिजत घातलेला आहे आणि ती थोडीशी नरम होते पाण्यात भिजत घातल्यामुळे. तर पाणी त्यातलं काढून घ्यायचं, पिळून घ्यायची आणि मग ह्याच्यामध्ये घालायची कांद्यामध्ये आणि तेलामध्ये ह्याला छान कांद्यासोबत परतून घ्यायची कर्दीला. मग ना भाजी शिजायला जास्त वेळ लागणार नाही, तर आधी कर्दीला व्यवस्थित परतून घ्यायची. आणि त्याच्यामध्ये मी मोहरी घालायला विसरली होती म्हणून मी वरतून घातलेली आहे. आणि मीठ घालायचं, मीठ घातल्यामुळे काय होईल, पटकन कर्दी आणि कांदा दोन्हीसुद्धा शिजेल. त्यानंतर ह्याच्यामध्ये लाल तिखट घातली आहे,
थोडीशी हळद घालायची, गरम मसाला घातलेला आहे, ह्याच्यामध्ये धणेपूडसुद्धा मिक्स आहे, हा घरचा आमचा गरम मसाला आहे. तर ह्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि मिक्स झाला ना मसाला कांद्यामध्ये की ह्याच्यामध्ये ज्या उकडलेल्या शेंगा आपण चाळणीवर काढून ठेवलेल्या आहेत निथळायला, त्या सगळ्या शेंगा ह्याच्यामध्ये घालायच्या आणि छान परतून घ्यायचं. अगदी मसाल्यामध्ये ना व्यवस्थित परतायचं. आता ना कुड्याच्या शेंगांचा आणि कर्दीचा छान फ्लेवर येण्यासाठी ना हे व्यवस्थित मिक्स झाल्यावरती ना आपण काय करायचं आहे, ह्याच्यावर झाकण ठेवायचं, एक वाफ काढून घ्यायची, म्हणजे मस्त असा फ्लेवर येईल. तर आता ह्याच्यामध्ये मी आधी, अ, चिरलेली फ्रेश कोथिंबीर घालते आणि इथे आंबाड्याची सालं आहेत, ह्याच्याऐवजी तुम्ही कोकमसुद्धा वापरू शकता, पण मी इथे आमच्या परसावात आंबाड्याचं झाड होतं म्हणून मी इथे आंबाडा घातलेला आहे. तर आंबाडासुद्धा सेम थोडासा आंबटच असतो म्हणून मी इथे वापरलेला आहे.
तर इथे थोडं पाणी घालायचं, म्हणजे काय होईल, एकदम छान दणदणीत उकळी येईल त्याला वाफेवरती आणि फ्लेवर खूप छान येईल भाजीला.
तर बघा एक पाच मिनिटांना स्लो गॅस करून ठेवलं होतं मी झाकण आणि आता भाजीला एकदम मस्त असं भाजीसुद्धा शिजली आहे आणि फ्लेवरसुद्धा खूप छान आलेला आहे. जर थोडं पाणी असेल ना तर ड्राय होईपर्यंत गॅसचा फ्लेम थोडा वाढवायचा आणि भाजी शिजवून घ्यायची. मग मस्त अशी भाजी तयार होते, तांदळाच्या भाकरीसोबत कमाल लागते. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.